राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा कंपनी कार्यालयावरती गुंदेकरांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी पोहोचले. ऑनलाईन तक्रारी देऊन सुद्धा पीक विम्यापासून अलिप्त. कंपनी प्रतिनिधी म्हणाले, आम्ही तुम्हाला 30 ऑगस्टपर्यंत रक्कम देऊ. 9,988 शेतकऱ्यांचे 18 कोटी रुपयांचे थकीत कांदा अनुदान अखेर मंजूर करण्यात आलेले आहे. राज्यासाठी 28 कोटींचे अनुदान 2 वर्षांपासून होती प्रतीक्षा. कांदा उत्पादक शेतकरी सुखावले. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले आहे त्याच पात्र शेतकऱ्यांना थकीत अनुदान वितरित करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यामधील 30% शेतकऱ्यांनी 2 वेळेस मुदत वाढून सुद्धा आपला फार्मर ID काढलेला नाही, त्यामुळे अशा शेतकऱ्यांचा वेळ आता फार्मर ID काढण्यामध्ये जाईल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून कृषीविषयक योजनांचा लाभ घ्यावा, अशा प्रकारचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या कमलाताई पेरुडकर यांनी केली संघटनेची भूमिका स्पष्ट. लाडकी बहीणच्या फेर सर्वेस नकार देण्यात आलेला आहे. सरकारला कर्जबाजारी झाल्याची जाणीव झाल्यामुळे त्यांचा चुकांचा रोष अंगणवाडी सेवकांनी का घ्यावा, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. 4 तालुक्यामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आलेली आहे. जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे रस्ते बंद झालेले आहे. इरई धरणाचे 3 दरवाजे उघडलेले असून सर्वाधिक पाऊस हा बल्लारपूरमध्ये झालेला आहे. अतिवृष्टीमुळे 250 ते 300 हेक्टरवरील ऊसाचे नुकसान झालेले आहे. आजरा तालुक्यामधील 6 गावांना पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाने लावली दमदार हजेरी. 17 ऑगस्टला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरवाड्यापासून जोरदार पावसाची शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र या काळामध्ये फक्त काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी कोसळल्या होत्या. शेत आणि पिकांसाठी आवश्यक ओलावा अद्यापही मिळालेला नाही. अखेर बुधवारी म्हणजेच दिनांक 13 रोजी दिवसभर थांबून थांबून पावसाने हजेरी लावली. कधी जोरदार पाऊस तर कधी हलक्या सरींनी नागरिक भिजले. या बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे किरण निर्माण झालेले आहेत की मान्सून पुन्हा सक्रिय होईल आणि शेतांमध्ये आवश्यक तो ओलावा मिळेल. देवगाव शिवारामध्ये पावसाने कृषी गोदामाची भिंत पडली, 15 लाख रुपयांचे झाले नुकसान. मुंबईमध्ये फक्त मनसे आणि उद्धव सेनेचीच ताकद, राज ठाकरे म्हणाले तयारीला लागा, कार्यकर्त्यांना दिल्या सूचना. ई पीक पाहणी ॲप्लिकेशन चालेना, पीक नोंदणी करायची कशी? सोयगाव तालुक्यातील शेतकरी त्रस्त झालेले असून आतापर्यंत फक्त 8% नोंदणी पूर्ण. सरकारला त्याची जागा दाखवण्याचा निर्धार करू, शरद पवार म्हणाले. जनसुरक्षा कायद्याविरोधामध्ये संघर्ष समितीची एकजूट. अजित पवारांनी लाडकी बहीण योजना आणल्यामुळे 238 जागा मिळाल्याचा दावा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी गुरुवारी केला.
गाई बैलांना जीव लावला, लंपीने शेतकऱ्यांच्या पोटामध्ये गोडा आणला. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 1710 जनावरांना झाली लागण, 268च्या वरती उपचार सुरू असून पशुसंवर्धन विभागाची लसीकरण मोहीम पूर्ण करण्यात आली. गोठ्याची व्यवस्थित स्वच्छता राखण्याचे करण्यात आले आवाहन. संसदेमध्ये कांद्याचा मुद्दा पेटला, गळ्यामध्ये माळा घालून महाराष्ट्रातील खासदारांचे करण्यात आले आंदोलन. केंद्र सरकारच्या धोरणामुळे पिकाची माती झाल्याचा केला आरोप. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा आरोप, बंदोबस्तामध्ये प्रशासन पडतंय मागे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाळू माफियांना आळा नाही. लाखामध्ये एक लाडकी लेक योजनेला पुणे जिल्ह्यामध्ये प्रतिसाद मिळत आहे. 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींना योजनेअंतर्गत आतापर्यंत कोट्यावधी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. लाभार्थींपर्यंत लाभ पोहोचवण्यामागचे काम सुरू आहे. तब्बल 22,000 शेतकऱ्यांची चुकाऱ्यांअभावी आर्थिक कोंडी, 5 महिन्यांपासून पायपीट होत आहे. 250 कोटी रुपयांच्या निधीची गरज. ॲग्रिस्टेक योजनेमध्ये 1,34,000 शेतकरी अजूनही नोंदणीविना, 4,47,000 खातेदार नोंदणी केली तरच विविध योजनांचा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. तुकाराम बँकेला 45 लाख रुपयांचा नफा झाला. चेअरमन प्रकाश मरगाळे सभासदांना 11% लाभांश देण्याची शिफारस. HSRP plate बसवण्यासाठी वाहन चालकांचा संथ प्रतिसाद. अर्ज केलेल्या 53,000पैकी 21,000 वाहनांनाच बसली प्लेट. मुदतवाढीनंतर सुद्धा अमृत योजना रखडले. दंडाचे 25 कोटी रुपये ठेकेदारांकडे अडकले. 7 वर्षे झाली तरी सुद्धा योजनेची कामे अपूर्णच आहे. कंपनीला वेळोवेळी दंड. शाश्वत शेतीसाठी केंद्राकडून 2500 कोटी रुपयांची विशेष भेट देण्यात आली. 1 कोटी शेतकऱ्यांना झाला फायदा. रसायनमुक्त शेतीला मिळाली चालना. खरीप पीक विमा योजनेच्या मुदतवाढीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. बटाटा, हळद, कांदा पिकासाठी विमा भरण्याचे करण्यात आले आवाहन. शिक्षक भरती प्रक्रिया ही लवकरच होणार. शिक्षण मंत्री MC Sudhakar 50,000 जागा रिक्त असल्याचे सांगण्यात आले. शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई न दिल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. विभागीय आयुक्तांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी दिले निवेदन. महसूलच्या योजनांची विद्यार्थ्यांकडून जनजागृती. प्रत्येक महाविद्यालयामधून होणार दोघांची महसूल दूतपदी निवड. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची लाल किल्ल्याकडे पाठ. काँग्रेस मुख्यालयामध्ये साजरा केला सोहळा. भाजपाची टीका. जमीन खरेदी आधी मोजणी मगच रजिस्ट्री. शेतजमीन वादावरती निघणार कायमस्वरूपी तोडगा. राज्यामध्ये लवकरच शेतजमीन मोजणी मोहीम सुरू होणार. बाजार समिती देणार व्यापाऱ्यांना प्रॉपर्टी कार्ड. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला असून शेतकऱ्यांना मिळणार मोफत भोजन तसेच शाहू सांस्कृतिकचा लुक बदलला जाणार.
मावळमध्ये रिंग रोड DP स्कीमला विरोध करण्यात आलेला असून योजनेच्या अंमलबजावणीबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था. मोदी बनावट मतदारांच्या बूस्टर डोसने जिंकले, काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेडा यांचा आरोप. 2024च्या निवडणुका रद्द करा. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाने झोडपले, जनजीवन विस्कळीत झालेले असून समुद्राला सुद्धा उधाण आले. समुद्र किनाऱ्यावरती 3 ते 5.75 फुटांच्या लाटा, गावांनाही धोका निर्माण. विकसित भारतासाठी महाराष्ट्राचे विशेष योगदान आहे. मंत्रालयातील राष्ट्रध्वजारोहण प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आवश्यक वस्तूंवरील GST कमी होणार, सरकार देणार दिवाळी भेट. पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून केली घोषणा. लाल किल्ल्यावरून बोलताना मोदी यांनी घोषणा काय केल्यात बघा. Made in India semiconductor chip ते जेट इंजिन, अणुऊर्जेचा 10 पट विस्तार करण्यात आला. 3 कोटी तरुणांना रोजगार निर्मिती होणार. आत्मनिर्भर भारत, सशक्त आणि विकसित भारताचा पाया असे यावेळी त्यांनी संबोधले. गौण खजिनाचे अवैध उत्खनन, 8 कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 7 महिन्यामध्ये 716 कारवाया करण्यात आलेल्या असून 54 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आता MPDAची प्रतीक्षा. वार्षिक योजनांमधून वाशिम जिल्ह्याच्या विकासासाठी 406 कोटी रुपयांचा बूस्टर. DPCची बैठक संपन्न झालेली असून निधी खर्चासाठी पालकमंत्र्यांचे जिल्ह्यामधील यंत्रणांना सूक्ष्म नियोजनाचे निर्देश. वाशिम जिल्ह्यातील 18 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून 2343 हेक्टरवरील पिकांना बसला फटका. प्राथमिक अहवालामध्ये रिसोड, मनोरा तालुक्यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. उर्वरित 4 तालुके मात्र निरंकार आहे. अवकाळी पावसामुळे तसेच अधिक उष्णतेमुळे संत्र्यांची फुलगळती झालेली आहे. मनोरा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची आर्थिक मदतीची केली जाते मागणी. डेपोच नसल्याने सिन्नरचे घरकुल लाभार्थी मोफत वाळूपासून वंचित. शासकीय वाळूच्या भरोशावरती राहण्याऐवजी वॉश सँडचा वापर, पुरवठ्याबाबत यंत्रणा मात्र सुस्त. चांदणी नदीला पूर आलेला असून बस अडकली, सर्व पूल रात्रभर गेले पाण्याखाली. जनजीवन विस्कळीत झालेले असून बार्शी तालुक्यामध्ये ऑगस्टच्या 13 दिवसामध्ये 91% पाऊस झाला. उत्तर दक्षिण अक्कलकोटच्या 7 मंडळामधील पिकांचे पंचनामे, अतिवृष्टी झाल्याने झाले आदेश. उत्तर तालुक्यामध्ये सर्वाधिक 684 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि मार्केट यार्डातील दर मात्र वाढू लागले. सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनचा दर वाढल्याचे दिसून आले आहे. गुरुवारी 15 क्विंटल आवक होती. चांगल्या मालाला 4800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाला, तर सरासरी दर हा 4600 रुपयांपर्यंत मिळत आहे.
औंढा नागनाथ परिसरामध्ये भर पावसामध्ये लाडक्या बहिणींचा रास्ता रोको आंदोलन. जाचक निकष रद्द करून 2100 रुपये हप्ता देण्याची केली मागणी. कारण राज्यामधील लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये महिना देण्याचे आश्वासन महायुती विधानसभा निवडणुकीदरम्यान दिलेले होते. यानंतर हप्ता दर वाढलाच नाही, उलट जाचक अटी लावून लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्याचे काम राज्य शासन करत आहे, अशा प्रकारचा आरोप करत जाचक अटी त्वरित रद्द करण्यात याव्या व दिलेल्या आश्वासनाप्रमाणे 2100 रुपये खात्यामध्ये जमा करावेत या मागणीसाठी धाराफाटा येथे एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची पीक संरक्षणास अनुत्सुकता, 1.75 लाख अर्ज कमी झालेले असून प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकरी हिश्श्याची रक्कम वाढल्याने उदासीनता. आता निराधार लाभार्थ्यांना घरीच मिळणार हयातीचे प्रमाणपत्र. डिजिटल सुविधेमुळे लाभार्थ्यांची आता गैरसोय टळणार. अमरावती जिल्ह्यामध्ये 18 घरकुले, 2 सिंचन विहिरी आणि 64 शौचालय बोगस ठरली. तळेगाव दशासर ग्रामपंचायतचा प्रताप, सीईओंद्वारा गाठीत चौकशी समितीचा अहवाल. अखेर 2 महिन्यानंतर मिळाला दुसऱ्या शालेय गणवेशाचा निधी. 1,12,000वरती लाभार्थी 3 कोटी 23 लाख रुपये प्राप्त झाले. अमरावतीमधील तिवसा परिसरामध्ये 33 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. तिवसा तालुक्यामध्ये 150 हेक्टर शेतजमीन खरडलेली असून 10 घरांची पडझड झालेली आहे. शेती पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये पीक विमा गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 22,000 शेतकऱ्यांची पाठ. सुधारित अटीमुळे कमी प्रतिसाद मिळत असल्याने केवळ 91,000 शेतकऱ्यांचाच मिळाला सहभाग. यवतमाळ जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये 27 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. 42 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून शेतशिवाराला बसला फटका. रत्नागिरी जिल्हा परिषदेला सौर ऊर्जेमधून मिळाले तब्बल 42 लाख रुपयांचे उत्पन्न. 9 महिन्यामध्ये 9,50,000 युनिट वीज निर्मिती. पथदिव्यांचे बिल शून्यावरती आणण्याचा प्रयत्न सुरू. जालना जिल्ह्यामध्ये 318 शेतकऱ्यांना अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेचा आधार मिळाला. यंदा बजेट नसल्यामुळे 58 प्रस्ताव प्रलंबित असून गतवर्षी 425 लाखांचा निधी वाटप करण्यात आला होता. नळदुर्ग येथील बोरी धरण भरले, सांडवा वाहू लागला. नरमादी धबधबा लवकरच होणार प्रभावी. शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला. लॉटरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कडबाकुट्टी, पानबुडी मोटार तसेच 2,500 कृषी साहित्यांसाठी 21,000 शेतकऱ्यांचे अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. खत लिंकिंगचा गोरखधंदा, शेतकरी दुकानदार बळी. कृषी विभागाच्या नावाखाली खतांचा काळाबाजार होत असून कंपन्यांशी मिलीभगत असल्याचा केला जातोय आरोप. जलजीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे असून चाफळच्या ग्रामस्थांची पाण्यासाठी भटकंती होते. पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याची केली जाते मागणी. सरकारकडून हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5.5 लाखांपेक्षा अधिक वाहनधारकांना मिळाला दिलासा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.